कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. वैभवी पाटणे यांचे खेड तहसीलदार कार्यालयासमोर सहाव्या दिवशीही ठिय्या आंदोलन सुरूच. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसदी न घेता फिरवली पाठ. न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार. बच्चू कडू यांचे अन्नत्याग उपोषण स्थगित. सगळ्या मागण्या मान्य करण्याचे मंत्र्यांनी दिले बच्चू कडू यांना आश्वासन. 3 दिवसाचे अन्नत्याग उपोषण घेतले मागे. हरिहरेश्वर समुद्रात एक पर्यटक महिला बुडाली. बुडणाऱ्या महिलेला वाचवण्यास उशीर झाल्याने महिला मृत्युमुखी. पाण्याचा अंदाज न आल्याने महिला पर्यटक बुडाली. आणि मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात भीषण तिहेरी अपघात. सिमेंटच्या बकलरची ट्रक आणि इर्टिगा कारला धडक. धडक बसल्यानंतर उभा ट्रक 200 फूट दरीत कोसळला. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मिरले येथील झोलाई मंदिराचा जीर्णोद्धार करावा, ट्रस्ट निर्माण करावा, देवरहाटीमधील विनापरवानगी वृक्षतोड प्रकरणी आणि विनापरवानगी बांधकाम प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशा अनेक मागण्यांसाठी वैभवी पाटणे यांनी आज सहाव्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक 23 मार्च रोजी तहसीलदार खेड कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले आहे. या ठिय्या आंदोलनाची दखल कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेण्याची तसदी न घेता त्याकडे पाठ फिरवण्याची बाब पुढे आल्याने ठिय्या आंदोलन करणाऱ्या वैभवी पाटणे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. हे ठिय्या आंदोलन यांना त्या कारणाने दडपण्याचा प्रयत्न होतोय, तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना राजश्रय मिळत असल्याने आंदोलनाकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत असून मी एक महिला उपोषणकर्ती असल्यामुळे माझ्या ठिय्या आंदोलनाची दखल वरिष्ठ अधिकारी घेत नाहीयेत असा आरोप देखील वैभवी पाटणे यांनी केला आहे. मात्र न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे वैभवी पाटणे यांनी सांगितले.
मी 18 तारखेपासून इथे तहसील ऑफिसला बसलेली आहे. तहसील ऑफिसच्या कार्यालयामध्ये तरी आजचा 6वा दिवस आहे, परंतु कोणत्याही अधिकाऱ्यांनी इथे माझ्याजवळ येऊन कुठलीच दखल घेतलेली नाही आहे. पुणे स्वारगेट इथे झालेला अत्याचार गृहराज्यमंत्र्यांना दिसला, पण त्यांच्याच तालुक्यातील महिलेला पोलिसांकडून झालेली मारहाण हा अत्याचार नाही का? 6 दिवसापासून मी या झालेल्या अत्याचाराविरुद्ध ठिय्या आंदोलनाला बसलेली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री व गृहराज्यमंत्री हे काल खेडमधून येऊन गेले, तरी माझ्याकडे ढुंकूनही पाहिलेलं नाही. मग मी महिला नाही का? बलात्कार म्हणजेच अत्याचार आहे का? एखादी महिलेची झालेली मारहाण ही अत्याचारामध्ये येत नाही का? गृह खात्याच्या कर्मचाऱ्यांनी केलेली मारहाण पाठीशी घालण्यासाठी राज्यकर्ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का? हा खूप मोठा दडपशाही भ्रष्टाचार आहे आणि मी एक भारताची नागरिक म्हणून तो उघडकीस आणला आहे, तर ते माझ्या जीवावर बेतलेलं आहे. ह्या सगळ्या प्रकरणाला तहसील, पोलीस प्रशासन, प्रांत हे जबाबदार आहेत.
प्रहारचे माजी आमदार बच्चू कडू यांनी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड येथे अन्नत्याग आंदोलन सुरू करत किल्ले रायगडाच्या पायथ्याशी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी गेली 3 दिवस अन्नत्याग आंदोलन सुरू होते. परंतु मंत्री महोदय भरत गोगावले, मंत्री yogesh kadam यांनी तुमच्या आम्ही सगळ्या मागण्या मान्य करू असं आश्वासन दिल्याने उपोषण सोडले आहे.
पायथ्याशी हे करणार आहे, म्हणून त्यांचं सुद्धा आभार मानतो. जिजाऊच्या समाधीचं दर्शन घेऊन रायगडाच्या सावलीत आज शहीद दिनाच्या दिवशी हे उपोषण सांगता होतं. भरत सेठ, योगेशजी कदम, काल मुख्यमंत्र्यांनी जो फोन केला, शिंदे साहेबांनी केला, त्यांचे शब्द निश्चितच या भूमीत प्रमाण ठरेल आणि त्यांनी आल्यामुळं आम्हाला निश्चितच हे बळ आमच्या सर्व आंदोलनाला भेटलं आहे आणि या बळातून माझा दिव्यांग, माझा शेतकरी बांधव निश्चितच आश्वासित आणि त्याला कुठेतरी आनंद भेटेल. त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळं आज आम्ही आमचं आंदोलन इथं स्थगित करतो. आणि दोन या गोष्टी घडल्या इथे, एक तर अन्नत्यागही होतं आणि दुसरं रक्तदान पण झालं. ज्या भूमीत रक्त सांडून संघर्षाची नवीन पहाट निर्माण केली आणि संघर्षातून पुन्हा रयतेकडे जाण्याचं काम मार्ग छत्रपतींना केला, त्याच भूमीमध्ये आज रक्तदान करून भरत सेठनी दिलेला हा शब्द आम्ही प्रमाण समजतो. आणि 2-3 तारखेला खरं तर आमच्या सगळ्या मागण्याला एक वेगळ्या प्रकारची आशा आम्हाला तिथे आहे. त्याला.
दिव्यांगांना काय करू शकतो, कारण ते बिचारे दिव्यांग असल्यामुळे की चांगल्या माणसाप्रमाणे धडधाकट असं काम करू शकत, परंतु त्यांची जी इच्छाशक्ती ही प्रबळ आहे आणि त्याला अनुसरून आम्ही काय करू शकतो की जेणेकरून त्यांना काही ना काहीतरी मजुरी मिळेल आणि त्याच्याने त्यांचं उत्पन्न होईल आणि त्यांचं घर सावरलं जाईल, कुटुंब सावरलं जाईल, स्वतःवरती त्यांना व्यवस्थित आणता येईल. नाही तर शासनाचे जे 1,500 रुपये आहेत ते फार अपुरे आहेत आणि त्याचा विचार आम्ही करतोय की त्याच्यामध्ये काय करता येईल.
तो निरोप घेऊन आज मी आलो होतो की 5% निधी जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांसाठी राखीव असतो त्याचा वापर व्यवस्थितरित्या होत नाही. जिल्हा परिषदेला, पंचायत समितीला 5% निधी हा दिव्यांगांसाठी आरक्षित असतो, तो देखील लढा बच्चूभाऊंनी दिला होता आणि 5% निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या होत नाही, त्याचा दुरुपयोग केला जातोय, भ्रष्टाचार कधी कधी होताना दिसतो. मग दिव्यांगांसाठीच्या या ज्या योजना आहेत त्याची अंमलबजावणी जर का होत नसेल तर नक्कीच हा प्रश्न उपस्थित होणारच आहे. अशा वेळेला ह्या सगळ्यांवरती निवारण करण्यासाठी पुढच्या 10 दिवसामध्ये बच्चूभाऊंसोबतच बैठक देखील लावली जाईल आणि आज ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री म्हणून, अन्न आणि औषध प्रशासनाचा राज्यमंत्री म्हणून अनेक प्रश्न त्यांच्यासोबत बसून नक्कीच आम्ही ते सोडवू.
रायगडच्या हरिहरेश्वर समुद्रात एक पर्यटक महिला बुडाल्याची घटना घडली आहे. साळुंखे रेस्क्यू टीमकडून बुडणाऱ्या महिलेला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालू होते, परंतु वाचवण्यास उशीर झाल्याने बुडणारी महिला व्यक्ती मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी पोहण्यासाठी समुद्रात काही जण उतरले होते. समुद्राच्या खोल पाण्याचा अंदाज न आल्याने ही महिला बुडाल्याची घटना घडलेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील भोस्तेघाट अपघातांना कारणीभूत ठरत असून गोव्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या सिमेंटच्या बकलर या मोठ्या ट्रकने समोर चाललेल्या इर्टिगा कारला जोरदार धडक देऊन त्यानंतर भोस्ते घाटात नादुरुस्त झाल्याने महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली. या अपघातात नादुरुस्त उभा ट्रक जवळपास 200 फूट खोल दरीत कोसळलाय, तर इर्टिगा गाडी बकलरच्या धडकेने डिव्हायडर तोडून दुसऱ्या लेनमध्ये गेली. या इर्टिगा गाडीतील 5 प्रवासी जखमी झाले असून दोन्ही वाहनांना धडकेनंतर सिमेंटचा बकलर देखील दरीत कोसळण्याच्या स्थितीत जाऊन अडकला. त्या बकलरमधील चालक आणि वाहक असे 2 जण जखमी झाले आहेत. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून दोन्ही लेनवरील वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. सर्व जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या 4 दिवसात हा चौथा भीषण अपघात आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची सुरक्षित तट समृद्ध भारत सायकल मोहीम दापोली तालुक्याच्या सीमेवरील सोवेली या गावात आली असता या सायकल मोहिमेचे वाजत गाजत मोठ्या जल्लोषात सोवेली ग्रामस्थांनी स्वागत केले. या अनपेक्षित स्वागताने केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे जवान चांगलेच भारावून गेलेत. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने आपल्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षित तट समृद्ध भारत या संकल्पनेवरती आधारित सायकल मोहिमेचे अर्थात सायक्लोथॉनचे आयोजन केले आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची सुरक्षित तट समृद्ध भारत सायकल मोहिमेची 74 सायकलिस्टची एक तुकडी असिस्टंट कमांडंट साई नाईक यांच्या नेतृत्वाखाली दापोली तालुक्याच्या सीमेवरील सोवेली या गावात शुक्रवारी सायंकाळी उशिरा पोहोचली. यामध्ये एकूण 74 सायकलिस्ट सहभागी झाले आहेत. यामध्ये 70 जवान तर 4 महिला सायकलिस्टचा समावेश आहे. रायगडमधील रोहा तालुक्यातील नामवंत अशा श्री संत सेवा मंडळ खांब पंचक्रोशीचे 68वे अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र तळवलीतर्फे अष्टमी येथे या हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला असून सदरच्या सप्ताहात अनेक साधू संत यांच्या प्रबोधन कीर्तनरूपी सेवेच्या माध्यमातून तसेच पंचक्रोशीतील नाविन्यपूर्ण एक आध्यात्मिक विचारांचा सोहळा म्हणून श्रीमद भागवत कथा महंत वेदांताचार्य स्वामी हबप विवेकानंद शास्त्री महाराज सिद्धेश्वर संस्थान बीड यांच्या अनमोल वाणीतून विवेचन संपन्न होणार असून याचा सर्व संप्रदाय भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मौजे तळवली ग्रामस्थ आणि खांब पंचक्रोशी यांच्याकडून करण्यात आले आहे. 20 ते 27 मार्च या कालावधीत संपन्न होत असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी श्रीमद भागवत कथा ही येथील वारकरी सांप्रदायिक भाविक भक्तगणांना पर्वणीच ठरत असून याचे उत्साहपूर्ण भक्तगण आनंद लुटत आहेत. तर कथेचे विवेचन आपल्या सुमधुर वाणीतून महंत वेदांताचार्य स्वामी हबप विवेकानंद शास्त्री महाराज मंत्रमुग्ध करत आहेत.
रोहा तालुक्यातील किल्ला येथील शेतकी शाळेसमोर असलेल्या नर्सरी प्रायव्हेट स्कूलचा प्रथम वर्ष वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळी 6 ते 9 या वेळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 2 ते 3 वर्ष वयोगटातील लहान लहान चिमुकल्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन हा कौतुकास्पद साजरा झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आपापल्या चिमुकल्यांसोबत आई वडील मोठ्या संख्येने या वार्षिक स्नेहसंमेलनाकरता उपस्थित होते. यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.